मुंबईमधील कोस्टल रोड म्हणजेच धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड या प्रकल्पाचा पहिला टप्पा वाहतुकीसाठी सुरू झालाय. हा पहिला टप्पा म्हणजेच प्रिन्सेस स्ट्रीट ते वांद्रे वरळी सी लिंकच्या दक्षिण टोकापर्यंतचा दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटरचा टप्पा. या टप्प्याचं अकरा फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. मुंबईकरांसाठी आणि इतरही प्रवाशांसाठी हा महत्त्वाचा आणि वेळ वाचवणारा सर्वात मोठा कोस्टल रोड हा प्रकल्प आहे. त्यानंतर बारा मार्च पासून हा मार्ग वाहतुकीसाठी वापरण्यात येणार आहे. आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया की नेमका हा प्रकल्प कसा आहे, हा प्रकल्प सुरू व्हावा यामागे नक्की कुणाचा पुढाकार होता, या प्रकल्पासाठी किती खर्च आला, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आणि असं शहर जे सर्वात वेगवान समजलं जातं. मुंबईत वाहतूक कोंडीची समस्या काही आजची नाहीये. एवढं मोठं लोकलचं जाळं असल्यावरही मुंबईच्या रस्त्यावर हजारो वाहनांच्या रांगाच्या रांगाच पाहायला मिळतात. याच वाहतुकीचा तोडगा काढण्यासाठी आणि दक्षिण मुंबईला पश्चिम मुंबईसोबत जोडण्यासाठी दोन हजार अकरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी वेस्टर्न फ्रीवेच्या योजनेला पर्याय म्हणून कोस्टल रोडचा सर्वात पहिल्यांदा प्रस्ताव दिला. चव्हाण यांनी एम एस आर डी सीला कॅपिटल इंटेन्सिव्ह सी लिंक ऐवजी कोस्टल रस्ते बांधण्याचा विचार करण्यास सांगितलं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपची सत्ता आल्यानंतर या प्रकल्पात फेरफार करून या प्रकल्पावर जलद गतीने काम करायला सुरुवात केली. या प्रकल्पासाठी अकरा मे दोन हजार सतरा रोजी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाकडून अंतिम मंजुरी मिळाली आणि सोळा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी कुंबाला हिल येथील अमरसन्स गार्डन येथे या प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली. चौदा मे दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव देण्याची घोषणा केली. गेटवे ऑफ इंडिया येथे संभाजी महाराजांच्या तीनशे सहासष्टाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ही घोषणा केली होती. आता जाणून घेऊ की नेमका कसा आहे हा कोस्टल रोड प्रकल्प. या प्रकल्पासाठी चौदा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. हा मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासातील सर्वात महागडा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प असल्याचं सांगण्यात येतंय. यामध्ये आठ पदरी एकोणतीस किलोमीटर लांबीचा विभक्त एक्सप्रेस रोड असेल, जो दक्षिणेकडील मरीन लाईन्स ते कांदिवलीला जोडणारा मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीवर असेल. यावरून दररोज एक लाख तीस हजार गाड्या धावतील असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे दक्षिण मुंबई आणि पश्चिम उपनगरांमधील प्रवासाचा वेग दोन तासांवरून केवळ चाळीस मिनिटांपर्यंत कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या मार्गावर अनेक रस्ते, बोगदे आणि पुलांचा देखील समावेश केला गेलाय. यातील जुळे बोगदे आकर्षणाचा भाग ठरतायत. कोस्टल रोडमध्ये दक्षिण उत्तर मुंबईकडून येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहतुकीसाठी प्रत्येकी दोन किलोमीटर लांबीचे दोन स्वतंत्र जुळे बोगदे तयार करण्यात आलेत. या प्रकल्पात बोगद्यात सहा आणि इतर ठिकाणी आठ अशा मार्गिका आहेत. तब्बल चार मजली इमारती इतकी या बोगद्यांची उंची आहे.
तर बारा पूर्णांक एकोणीस मीटर या बोगद्यांचा व्यास तर आठ मीटर लांबी आहे आणि हे बोगदे भारतातील सर्वात मोठ्या डायमीटरचे टनल बोरिंग मशीन म्हणजेच मावळा वापरून खोदण्यात येत आहेत. तसेच सेकाडो ही वायुजीवन प्रणाली ही भारतात पहिल्यांदाच बोगद्यात बसवली गेली आहे. या बोगद्यांना तब्बल तीनशे पंच्याहत्तर मिलीमीटर जाडीचे कॉन्क्रीटचे अस्तर देखील करण्यात आले. अग्निप्रतिबंधक उपाययोजना म्हणून अत्याधुनिक फायर बोर्ड लावले गेलेत. याचबरोबर आपत्कालीन उपाययोजना म्हणून दोन्ही बोगद्यांना जोडणारे एकंदर अकरा छेद बोगदे देखील आहेत. या प्रकल्पामध्ये बस आणि अवजड वाहनांसाठी स्वतंत्र मार्ग दिलेत. या प्रकल्पामुळे आता वाहतूक कोंडीची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होईल. कोस्टल रोडमुळे मरीन ड्राईव्ह ते वरळी प्रवास दहा मिनिटात पूर्ण होणार. ट्रॅफिक कमी तर प्रवासाला वेळ कमी लागेल आणि यामुळे पेट्रोल डिझेलची देखील बचत होईलच, त्याचबरोबर सत्तर टक्के वेळेची आणि चौतीस टक्के इंधनाची देखील बचत होईल. तसंच प्रदूषणातही घट होईल. हा मार्ग बारा मार्च पासून सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ पासून रात्री आठ पर्यंत वाहतुकीसाठी सुरू असेल. उर्वरित वेळेत इतर प्रकल्पाची कामे सध्या सुरू आहेत. ही कामं सुरळीत सुरू राहण्यासाठी वाहतुकीच्या वेळा ठरवण्यात आल्यात. तसेच शनिवारी व रविवारी वाहतूक बंद असणार आहे. अजून तरी या टनलमध्ये मोबाईल नेटवर्क नाहीये, पण भविष्यात याचीही व्यवस्था केली जाणार आहे. हा रस्ता म्हणजे इंजिनिअरिंगचा एक अजुबाच म्हटलं जातंय. असो, आचारसंहिता लागण्याआधीच कोस्टल रोडचं उद्घाटन झालंय, त्यामुळे दक्षिण मुंबईतील मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सरकार करतंय असं दिसून येतंय. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच सर्व अपडेट सविस्तर जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.